सगळ्यांनी असे फोटो काढू.
ही माझी गर्लफ्रेंड असती तर हिला किस केला असता, पण सध्या मीच पण नाही करू शकत.
झालं नको तुझी काली पप्पी ती. आपटला. फुटला मोबाईल, फुटला फुटला.
आयटमचं नाव घेतला ना तर तिचे एक
हा. सगळ्यांची नावं येतात
साक्षी बोल ना, बोल. साक्षीने तंबाखू खाल्ले, तंबाखू.
म्हणून बोलत नाही. नाही तो चालतोय हो कसलं.
हे करतो पण मी गोरा दिसतो ना, माझा का ना. ए यो टाकू नको ग.
काला कुत्रा.
ए, यो टाकू नको, गुतलोय मी, गुतलोय.
गाणे लागलेत. तर hello guys, welcome back to my YouTube channel. आणि आज चालू आम्ही माथेरानला. मी आहे, यश आहे, पी एम आहे आणि अजून कोण आहे ते माहीत नाही. तर बघूया, मजा तर जाम येणार आहे. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. आणि पहिलेचे पण दोन ब्लॉग पेंडिंगला आहेत, म्हणजे मी गेलतो ते शूटला, तर नवीन सॉन्गचं, तर तिकडचं पण ब्लॉग जाम चांगले आहेत. म्हणजे नेचर बघाल तर जाम भारी, म्हणजे तुम्हाला आवडेल एवढे भारी भारी आहेत स्पॉट आहेत. तर ते यासाठी जोपर्यंत सॉन्ग येत नाही आमचा, म्हणजे अपलोड होत नाही चॅनलवर त्यांच्या, तोपर्यंत मी ते ब्लॉग टाकू शकत नाही. म्हणून त्याची वाट बघत बसता जरा. तर चला आता पी एम आलाय, त्यांनी फोन केलेला मला, तर निघतो आता. चला गाईज, आता निघलोय आम्ही दोघं. एक जण आहे बघा उमी, दोघांनी टुल्ली दिले, सॉरी एकाने टुल्ली दिले. आता मी आहे, यो आहे आणि यश आणि अजून कोण आहे?
हे गोरा दिसतोय का पहिले सांग.
आपण एडिट करू.
कोण कोण मला माहित नाही अजून.
चला क्रिकेटर क्रिकेटर भेटले दोघ जण.
Side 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 side.
side सब कुछ बादला ना, ए बादला ना, ए ए.
अत्याचार
<laughs> काय रे,
अरे अत्याचार नाही यार, त्यांना पण बोल केला नाही शिकवतो मी.
दुसरा बॅट्समॅन आला, तो आउट झाला.
आई यो यो टर्म दाखवा लागला.
कलर सेम आहे पण दोघांचा, तुझा आणि त्याचा. किपरनी बॉल पकडलाय भाई, किपर पण ठेवलाय. किपर कसा टॉपचा आहे.
ओ ए ते वांगे कुराचे ग्लोव्स काय तुझं?
जोरात बोल.
वांगी कुराचे ग्लोव्स घालून किपिंग करतोय तो.
काय बोलतोय?
अरे एक आहे. काय बोलतो माहित आहे का?
हा.
काय बोलतो? अरे काय बोल,
आम्ही नाश्ता करायला थांबलो इथं आता. माझा समोसे खातो. किती खाशील?
मी एक खाईन, अजून पोट नाही भरला तर अजून एक मागवेन.
आणि अरे ए, ते बोलतो आराम से खडे रो बोलतो.
कोण पार्सल बोलला?
ते जा तू बांध पुऱ्या बांध, त्याला टाइम लागतो पुऱ्या बांध. जा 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 बांध पुऱ्या बांध.
मी जरा पाच वेळा इधर ना खाने का खाने का.
पाच वेळा
हे मुंगली कोणी टाकलं नाही?
कुठं मुंगली?
काहीच माथेरानला पोहोचल्या, समोसे खाल्या, पोट भरले. आता वरती बघू,
वरती काय मके भेटील मके.
मके खाणार आहोत.
जायचं का? चल जरा त्या ओला तर हो.
ओला मग होटल
मग आता कुठं जायचा?
वरती, वरतीच खरी मजा आहे ना.
वरती काय? Thank you thank you. यो बा यो बा.
ए बाबा, आणि
तू कुठचं आहे रे?
अंबरनाथ.
अंबरनाथ. एक दे घातलं. थांब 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 थांब.
मोबाईल ऑफ केला का यार?
हे नको नाही तुझ्या आईला आवाज काय then चापडे की की करते यो.
पीएम
तू काय करू नको का, तू काय करू नको यश. मला धरलं. ए गिरी काय हे पकड. हे घे. ये तुझा मा तू नीट काय ना व्हिडिओ मागून साला मारायला चापड बिपट फटक्यान. ये हे घे. हा आपला दोस्त आहे तू.
अरे अरे तोडून गेला
हे घे. हे छोटू
नाही. तो चालतोय हो, कसलं डेंजर आहे.
हे करतो.
काय खाले पान खाली वाटते त्यांनी. मला माकडांची भीती वाटते बाबो.
चल छोटू जातो.
ए, आपण गेल्या तका त्याचा माकडना बोलते.
चल जाऊ चल जाऊ चल. मोबाईल घेऊन गेल्यावर लय मागात पडेल. चला हे बघा ह्यो एक स्पॉट आहे. आता तरी आम्ही वरती चाललोय. पीएम ला माहिती आहे जागा तर माहित आहेत ना? चल तर काय आता पार्किंग केली आम्ही गाडी इथे आणि आता इथून आम्हाला काय माहित नाही, मी पहिल्यांदा चाललोय.
आओ गाइस, हमारे गाड़ी के लिए सही करना पड़ता है, थोड़ा थोड़ा दगड़ लगा.
मी गाडी माझी सेफ लावली डायरेक्ट.
सेफ लावली.
कॅमेरा आहेत ना तिथे. इथे काय वेगळा फिलिंग येते का ते काकांना?
चला काय आम्ही घुसलो आतमध्ये. एकाच्या पन्नास रुपये तिकीट घेतला. हे बघा
हातामध्ये मोबाईल ठेवू नका तिथं.
का
कोंबड्या नेतात
कोंबड्या कोंबड्यांना हात दिले बोलत.
माकर. अरे पण कोंबड्या माकरांना नेतात या ना, माकड कोंबड्यांना पण येतात.
कोंबड्या मा आणि तुझं काय?
ए यो टाकू नको ग.
काला कुत्रा
ए, यो टाकू नको, गुतलोय मी, गुतलोय.
टाकणार भाई, यो मेन पॉइंट आहे.
ए पण ह्यो हलतो ना चालले का? म्हणून त्याने रेनकोट विनकोट सगळं आणलेला बरोबर.
नाही, चड्डी आणली मी बरोबर. चड्डी घालणार होतो ती कसा मका गावाचा आहे ना आपल्याला.
ठीक आहे सर, बोल बोल.
काय आपण आवडत थकू ना, मग तिथे एन्जॉय नाही, पण ट्रेनला तरी जाऊ चला. ट्रेन आहे चला तिथे.
ट्रेन पण आहे का?
हा
अरे चालाचा कटाला करतो यो पीएम
अरे मग एक तास चालेल कोणी इथपर्यंत?
डोकरा यो.
तिकडे एक तास चालायला लागेलच आपल्याला कंटिन्यू.
अरे मग चल ना, चालू मजा करायची आपण.
टोटल दोन ते अडीच अडीच तास लागतील.
हा मग चल, दोन ते अडीच तास चालू आपण.
तर तू चालेल का नाही पण?
हा तर तुम्ही आवडी भाषामध्ये चला चला.
हा चला चला बघू, चला कोण किती चालताय, कोण जमतंय.
चल चल चला चला चला. यो फक्त बाता मारतो यो, बाकी काय नाही.
पोऱ्यावर बसवतो नाही.
गाणे लागलेत पीएम, गाणे लागलेत.
ट्रेनचं तिकीट काढ घेतलं आम्ही. ट्रेनचं तिकीट काढतो आधी, मग तिथून आतमध्ये जातो. ए याला घेऊन जा, याला घेऊन जा, बाबाला घेऊन जा, बाबाला.
ती वांगी कुरायची आणि काकाला नेतो तू.
काकू येत नाही का?
ए कुठे ठेवायचे?
चल ठेव, चल आता जाऊ, चल चला आता ठेव गबले.
गबलेन ठेव.
चला आता ट्रेनची तिकीट काढलेत आणि आता इथून ट्रेन आहे. पंचवीस मिनिटं आम्हाला टाइमपास करायला लागेल आणि आणि यो आहे तर आम्हाला टाइमपास होईलच.
जरा आगरीमध्ये बोलत ना थोडासा तरी, थोडं तरी आहे.
काय बोलतो?
का मी टाइमपास आहे का?
सिरियस तर मी करत नाही म्हणा,
हा म्हणजे मला टाइमपास साठी आणले का?
अरे मका गाव ना मग.
सिरियस नाही मी. हे बघा याच्यावर फोटो काढायला फॅन बघा, फॅन बघा, टॉपचा आहे, टॉपचा आहे.
करा करा बघा गाईज, माझे एवढे फॅन आहेत बघा किती फोटो काढतात माझे.
हे जा ट्रेन उडवत.
हे बघा ही ट्रेन बाबा, हिला नेली शेल, तिला तर दोन दिवस लागतील. चालतं बघ ती.
आता
काकाला बरं एक राऊंड दे ना.
बघत नाही ना.
आपण थांबलेलो, आम्ही थांबलेलो इथं, आम्हाला वाटलं
मी बरोबर सांगितलेलं काय गेला तो.
चल चल चल, ट्रेन मिस झाली असते आमची. काहीच पीएम गायब झालाय, अंधार पडलाय तर. काय पीएम अंधारात गायब झालाय. दिसला दिसलाय दिसलाय. हरवलेला जरा काळोख जास्त इकडे दिसतोय दिसतोय. बहुत दिसतोय, बहुत दिसतोय. एवढी हलू आहे ना ही ट्रेन का आयरन व्हायची बारी पोहोचेस तर मला वाटतं जाम वेळ लागेल. लवकर येऊ दे स्टेशन बस, म्हणजे टेन्शन नाही. व्ह्यू तर डेंजर आहे बघा, अख्खा धुका आहे.
आता
हाय हॅलो करत चाललाय. तिथे लोक गावातले असतील तर धरतील याला. ए ट्रेन एवढी स्लो आहे ना का धरून मारतील.
पण मी गोरा दिसतो ना, माझा का ना भारी आहे.
आई ग भाई, डेंजर आहे. Love you, love you P M, danger आहे रे, danger. Love you, love you. पावसाने जोड घेतली भाई. यो व्ह्यू बघ कसला भारी आहे. साला डेंजर आहे रे यो. यो इकडचा प्राणी नाही यो, चंद्रावर. आलो आलो आलो, फायनली पोहोचलो पोहोचलो. कुठे गेली तुझी लवर?
दुसऱ्याच्या मागे पळाले.
दुसरं काय चालू छोटू?
कांडेल कांडेल
खांडल ए आजे उवा शोध याच्या ना.
चौको चौको.
ये बाबा आला. धुका बघ.
इको पॉइंटला आवाज देणार आहोत ना आपण आता.
हा, मग त्याने काय आवाज येणार?
अरे मग आपल्या गर्लफ्रेंडचं नाव घेतलं ना, मग तिचे जेवढे बॉयफ्रेंड झालेले असतील ना त्यांचे नाव येतात, किंवा आपलं नाव अं, घ्यायचा, मग आपले जेवढे गर्लफ्रेंड झालेले असतात तेवढ्यांचं नाव.
एक्स एक्स रे, गर्लफ्रेंड. हा बघ, हा मग साक्षीचं नाव घे इकडून.
साक्षीचं नाव घेतलं मग टॅक्सी फिरवायला लागेल, आवरे बॉयफ्रेंड येतील.
टॅक्सीत भरून भरून येतील काय?
हा ना यार. अरे इंडियन ऑइलची टोपी कुठे भेटली याला?
घोडा घेतो का एक?
गोरा नको, एवढे गाढव आहेत माझ्याजवळ. एक दोन तीन चार पाच.
डॉबरमॅन आहे, काला डॉबरमॅन. त्याचा केक कापतो का ह्यो?
यो गोरा आगले.
हे बघ ना, गवत आहे सुकलेला. त्याने ओला खाला, त्याने सुकलेला काढलाय.
चाकून थांब, चाकून चाकून बघ.
घे, चाकून बघ ना कसं लागतं. हे यांनी बॉटल पळून आणले. खोलून देऊ का? हे दे रे पीएम, खोलून द्यायला.
हे बाबा माझे चाबल तो.
ही त्याने दाताच्या भरली.
अरे त्याचं
आवरा डेंजर आहे हो. अरे अरे अरे, खालच्या होली.
ही खोलली त्याने.
अरे पिले पिले.
ए, काढा. हे त्याने खोलली.
अरे डेंजर रे. तिथं बघ कसा.
ये भाई.
घाबरला घाबरला. होक्षीला आमच्या अंगावर आमला पिशील ना.
ये बघ, ये बघ, ये बघ. याने बी ओढली.
ए ओला नाही.
चल ना, बोलला तर घ्यायचा.
गेला.
चाट जा बघ्या जोरान. तगडा आहे, तगडा आहे व्ह्यू, तगडा आहे. हा हो, मग माकडं तिथे जाम आहेत भाई.
तू आवाज देशील तुझा आवाज देणार.
कडक आहे रे, कडक आहे. हे बघ. चल जोडू, हे घे मोबाईल घे. हे मोबाईल दे ना त्याला.
आम्ही सर्व आता पॉइंट फिरत फिरत आलोय.
चालवतील मोबाईल.
तर बघू आता इथं
दे ना.
मी माझा मोबाईल केरला पिन नाही.
पहिला इको पॉइंट व्हायला.
हे बघ, पुरा धुक्का आहे तिथं. पीएम चल, आपला आवाज देऊन टाक एक.
चौदा.
हे जोरात आवाज दे, जोरात आवाज दे, जोरात.
पक्क्या पोरींचं नाव आता कसं कोणता घेऊ रे?
हा घे घे घे, तू घे, तू जोरात, मी नाव घेतो.
पण येतो का?
हा घे घे.
साक्षी बोल ना, बोल.
मेली साक्षी, मेली वाटत. साक्षी हे काय कुठल्या पोराचं नाव घेतलं त्याच्या एक्स आहे ना म्हणून बोलत नाही.
साक्षी गेली दुसऱ्या जवळ. साक्षीने तंबाख खाले, तंबाख.
दाखव दाखव ना भाई, कडक आहे रे.
अरे यार कडक ना. इथं आमचं भेंडे लावायचा प्लॅन होता.
काय लावायचं आपल्याला?
तर गाईस आमचा भेंडे लावता प्लॅन हो.
भेंडी लावता लावता दोघा जण खाली गेले काय?
तर काकडे लावणार आहे आता पुढच्या वर्षी.
काकाला बरोबर.
तम तम काकू बोलून दे. काकू काकूचे कारण नाव होती चंद्रभागा, हा मीना, लीला, हा शांता, कांता.
सीताबाई. तिकडचं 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 पीएम नाव घे ना तुझ्या आयटमचा, इथून येईल बघ नाव, नाव घे लवकर.
अरे खाडे आहे का?
हो
अरे नाही, डॅम असेल ना.
भारी आहे ना डॅम कसा असा
काय डॅमचा पाणी एवढा साठून राहतो ना.
भारी आहे रे.
ही बाबा डॅम आहे पूर्ण.
बरोबर आहे का? ते येतील म्हणून पूर्ण नाही येत.
आला
बाला बाबू
गेला.
सस्ता शाहरुख खान.
शाहरुख खान.
काहीच तुम्ही बघू शकता काळा शाहरुख खान आलाय. कुठला पॉइंट आहे ह्यो?
यो इको पॉइंट आहे गाईस. आणि इथे ना आयटमचं नाव घेतलं ना तर तिचे एक हा
सगळ्यांची नावं येतात पण आम्हाला इथं शाहरुख खान भेटलाय काळावाला एकदम तगडा.
आणि काला शाहरुख खान आहे.
चष्मा काढ, चष्मा काढ. एकदा एकदा सर तुम्ही ही पोज द्या ना आमच्या बरोबर.
आता होला ना गोरा.
सगळ्यांनी असे फोटो काढू.
तिकडे ना
नाही इकडे पॉइंट आलो ना आता.
Camera
camera roll rolling action. चलो.
चौको चौको आणि अरे बघू नको.
डेंजर आहे आला कुठं आणा मला
काय आणावा नाही टकल्यान पार्टी मारी ना.
स्वतःच करायला लावता ना.
कालावला कुठे
कसं कपल गोल्स,
कपल गोल. तर गाईज ही माझी गर्लफ्रेंड असती तर हिला किस केला असता, पण सध्या मीच पण नाही करू शकत.
झालं नको तुझी काली पप्पी ती. या ये
चौको चौको आणि अरे बघू नको.
रंगान हाय तू काली ग.
मी काळी आहे. अरे फेरनवले सोडले लावायची म्हणून तुम्हाला काय वाटलं
नाही गोरे चॅलेंज घेतलेला का फेरून लावली तर?
मग काय? गाईज, आम्ही आता इको पॉइंट वरून निघालो.
ये गन्नी मारतो का?
काय कोणला कोणता बेंबूट पोराचा? त्या दिवशी मी वाघ मारला होता.
कुठचा वाघ?
अरे त्याचा सरनेम आहे ना वाघ मारे, त्यालाच मारला होता.
तो उभा शोधतोय. हे पीएम त्यांच्या समोर, आपण दोघं उभा शोधतोय.
नाही, मी नाही येणार त्यांच्या समोर, नको.
हे त्यांच्या बाजूला आपण उभा शोधतोय.
ए थांब थांब, ए तो तो व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ भारी होईल माझ्या इथे शोध.
नको नको नको.
पहिले आमचे कर, मग त्यांचे करा का?
हा घेऊ का आता त्यांच्या घरी?
हा नाही ना, का परत इकडे कर केला का तू?
तर चला काय आता आता आम्ही निघलो इकडनं आणि फुटपाथ वरनं नाही तर डायरेक्ट पटरीवरनं चाललोय. म्हणजे पडली विकेट तर कसं माझ्याबरोबर जीव देशील का तू?
हो नाही.
समज माझा जीव गेला मग तुझं काय?
हा माझं काय, मी मसान वाटीवर होता काम करील ना.
काय हा हिंदी म्हणजे माझ्यासाठी गरिबांना.
मसान वाटी नाही ना तुला जीव देव का तुका माझे आयटम आहे.
हा
हा
बघा हे असे मित्र म्हणजे पोरींसाठी जीव द्यायचा, मित्रांसाठी नाही.
आयटमसाठी कोण दिला? आयटम आहेच ना माझ्याकडे, तुला माहिती आहे ना, सिंगल आहे.
आता काय बोललाय बघा का, लक्षात ठेवा.
ये तो कुठे
इंस्टाग्रामला फॉलो करा सांग ना, आगरी किंग,
इंस्टाला फॉलो करा, त्याच्या इंस्टाला फॉलोअर वाढत नाही. बाकी कसं वाढतात युट्यूबला.
आगरी किंग आग सांग ना, Agri king P M.
Agri king P M.
हम्म
होय हो, पहिले मी घेतो नंतर. यांची हवा टाईट तर झाले भाईची.
एलिफंटचा आवाज बघ, एलिफंटचा आवाज बघ असा इथे
कोणचा एलिफंट कळत आहे रे?
एलिफंट.
इंग्लिश कधीपासून चालू केले?
Man said elephant.
See the elephant. ह्यो कोण आहे
य बाला कवरा दूर आहे.
अर्धा तास लागेल बाबा.
<laughs> मला हा गेली आता.
का? ह्यो बघा कसा तगडा धुका पडलाय बघा इथं. आता तगडा पाऊस येणार आहे.
तर गाई इथं पका मच्छर आहे मागून तुम्ही केलंय, तुम्हाला कळला?
<laughs> धुमी म्हणजे काय?
ते धूर धूर.
हा
चल जाऊ चल यांगाल
थांब, मी आता एक व्हिडिओ बनवला.
म्हणजे
म्हणजे इकडं भाई कडक वाटते. तिकडे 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 दाखव.
साला जे डोळ्यांना दिसत ते दिसत नाही रे मला.
आता तुम्ही बघू शकता जादू. आता पीएम आपला गेला तिकडं तर गायब डायरेक्ट. बघा मजा बघा फक्त त्याची. पीएम जा तिकडं, त्या ह्याच्यात जा डायरेक्ट गायब होईल बघा. योग
मी आता कसं गायब होता बघा ना तुम्हाला, बघ
बघा गायब होऊन आला.
बघा ना.
आपण वाटतं कोणत्या तरी फेफड्यामध्ये आलोय.
हा ना, असं वाटतंय का बाबा?
हा सिगरेट पिलेला आहे.
हो पक्या पोरी वाटते सिगरेट पिता नाही तर पुढे बघ दाखवा ना सिगरेट पिता त्या.
नको नको जाऊ दे, त्यांच्या आई बीवीनी बघला तर तुझ्या तुझ्याच का मच्छर चावतात?
मग चायला आवरेज आवरेज हो.
मच्छरांना दिसत तरी कसा तू?
मी गोड आहे ना रे मगून.
काळा गुलाबजाम असेल मग तू. <laughs> तोच गोड असू शकतो.
विचार कर, गोड आणि काळा म्हणजे काळा गुलाबजाम.
हा, पण त्याच्यामध्ये बर्फी पण आहे ना. मी आवरा गोरा आवरा तरी पण काला बोलतात मला.
भाऊ आहे रे तू आपला, भाऊ आहे, फक्त गद्दारी जरासा गद्दारी करतोय हा यो जरा.
खरं का? ए काय करता म्हणजे काय?
म्हणजे काय नाही, जाऊ दे.
हा ना, एकदाच तुटली.
तुल्ली हा बाता मोठ्या मोठ्या मारतो आणि तुल्ले देतो.
हा,
हा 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 कसं आहे?
गुलाबजामला सारखं खाल्ले पण भारी लागते बघ ना. माथेरानचा आंबा बाई गोरच असणार ना.
हम्म. चला काय, आता आलोय खाली आणि आता गाड्या काढू मस्तपैकी आणि खाली वॉटरफॉल आहेत, तर हा, जरा आंघोळ बिंघोळ करू आणि मग जाऊ घरी डायरेक्ट.
धबधबा धबधब्याला अंग धुवा आम्ही. आमचं अंग लय माकलंय. घरच्या घरी.
हा, घरच्या घरी. अरे गाड्या आणायला गेलेत, आम्ही ड्रायव्हर ठेवलेत पर्सनल वाले, तर गाड्या घेऊन येतील. आई जो पी एम आहे ना, तिकडे कपडे चेंज करतोय. बघा लांब आहे बघा कसा, बघा आपला कॅमेराचा झूम जाम आहे, एवढा लांब आहे ना यो, सगळा दिसतोय. तो बघा, कपडे चेंज केले तुम्ही?
येस ब्रो,
अरे मी झूम करून दाखवला तुला कपडे चेंज करताना, तुला काय ना एवढा लांब भाई.
एवढा लांब शपथ.
मग काय फिफ्टीन प्रो मॅक्स आहे आपल्याकडे, थर्टीन प्रो मॅक्स नाही.
मग काय झालं? तर काय सिक्स पॅक आवडले असतील तर कमेंट मध्ये सांगा.
आका काला जंगल दिसले.
हा आखा गोरा गोरा पान आहे आता. कुठे
चला आता जरा इथं भिजून घेऊया आणि मग जाऊया. पाणी एवढा थंड आहे ना, साप हवा टाईट होणार आहे आमची. जा ना, चढ ना पटापट. काय पोरींसारखा चढतोय, मर्दा सारखा चढ ना पटापट. काय बोला त्यांना. हे इथे हे आहे का घसरणे आपटला. फुटला मोबाईल, फुटला फुटला.
पाणी वाढलं बरं.
तू ते पळतो का?
कौशल्या सुप्रजा राम पूर्व पवन.
हे लवकर घे, लवकर घे. चार टक्का आहे. केस नीट कर, केस नीट कर.
काला काला कलवा कासव हो यो कासव. काय आता निघलो आम्ही आणि हा व्लॉग पण इथंच एंड करतो. तर तुला दोन शब्द का बोलायचे?
मान्य अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग, आता पंधरा ऑगस्ट आले, सगळ्या वेळी झेंडा वंदनला या आणि भारत माता की
जय. चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय, लव you.
पहिले तो बोलला.